सगळ्या समाजाला एक आमंत्रण आहे आमंत्रण माझं नाही जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थान देहू भंडारा डोंगर गोरवाडा डोंगर भामचंद्र डोंगर समिती या सगळ्याचं आमंत्रण आहे काय आमंत्रण आहे येणारी तुकाराम महाराजाची बीज मोठ्या आपल्या पुण्याईने आलेली आहे तीनशे पंच्याहत्तर क्रमांकाची बीज आहे महाराज म्हणजे माझ्या तुकवरायला वैकुंठला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष म्हणजे तीनशे वर्षानंतर आलेला हा अमृत महोत्सव फार पुण्य नाही येतो हो महाराज आणि मग असा हा अमृत महोत्सव तर आपल्याला सर्वांना पारायला लिहायचं अतिशय गोड पारायला गाथा पारायली कुठं जिथं गाथा लिहिला तिथंच गाथा पारायली वा तिथं गाथा लिहिला त्या तिथली काही ऊर्जा असेल का नाही तुकाराम महाराजाची कुठं भंडारा डोंगर धन्य हा भांडार पर्वत जाण याशी पांडुरंगाचे लागले चरण महिपती महाराज वर्णन करतात धन्य देहू पूर्ण क्षेत्र हे पुन्यक्षे, पूर्ण जे वा जेथे वैष्णव जन अवतरला धन्य गाव पुण्यभूमी ठाव नांदे तेथे दे देव पांडुरंग असं पुण्य पावन देहोला भल मोठं गाथा पाता येणे सगळ्याला विनंती सगळ्यांनी यायचे महाराज प्रत्येकाने पारायणाची तारीख आहे नऊ मार्च ते सतरा मार्च आठ मार्चला मुक्कामी यायचे भंडारे नऊ मार्चला पारायण सुरू होईल चार ते सहा काकडा भजन सहा ते सात तुकोबराची स्तुती निळोबरायने गायले सात ते अकरा संगीत गाथा पारायण एका बंगाली एकचाल एका बंगाली अकचाल चाली चालू तर पाऊस पडणार मार्ग अकरा ते साडेबारा पुणे जिल्ह्यातली कीर्तन आहे एका एका एक खेड तालुक्याला एक हवेली तालुक्याला लि एक मावळ तालुक्याले एक अशी तालुक्याला कीर्तन दिले मग साडे बारा वाजता दीड लाख भाकर येणार पुणे जिल्ह्यातून इथं पुणेकर बरीच मंडळी मारणार सगळी गाव बसवली त्यात आखा खेड तालुका मग सकाळ भाकरी येणार दीड लाख बाकीचं काहीच करत नाही नुसतं नारायण जेवणी भजन भोजन करू भजन भोजन धनी घेऊ नारायण आणि मग साडेबारा ते तीन भोजन विश्रांती तीन ते पाच तुकाराम महाराजाचं चरित्र आपल्याला नाविन्यपूर्ण तुम्ही एकच नाथाचा प्रसंग ऐकला निवृत्तीनाथाचा उज्जैन असे नाविन्यपूर्ण प्रसंग ऐका पाच ते सहा हरिपाठ आणि सहा दे दे दो दो ते आठ महाराष्ट्रातल्या दिग्गजांचे कीर्तन ऐकत आदरणीय चंद्रशेखर महाराज देगलोरकर चैतन्य महाराज देगलोरकर जयवंत महाराज बोदले त्या कराडकर आदरणीय गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत आदरणीय महादेव महाराज राऊत पोपट महाराज कासारखेडकर एकनाथ महाराज सदगीर मुकुंद काका जाट देवळेकर वा असे गोड कीर्तन आहे आणि मग बीज आहे सोळा तारखेला तर सोळा तारखेला सकाळी दहा ते बारा कीर्तन होईल बीजेच आणि मग बारा वाजता एक लाख लोकांना ला मांडे भोजन येणार खानदेशातील साक्री तालुका वारकरी सेवा मंडळ धुळे तालुका वारकरी सेवा मंडळ आणि सटाणा मालेगाव देवळा चांदवड कळवण ही मंडळी मांडे घेऊन येणार असं सुंदर नियोजन आहे परत तुम्ही म्हणाल की हा उत्सव पाहायला आता काही पायाची इच्छाच नाही असा उत्सव आहे गोड उत्सव आहे नऊ मार्च ते सतरा मार्च येत आपल्याला प्रसन्न माणूस कुठं जा तितकीच माणसं आपल्याकडं काहींनी पैसा कमावला कदम मावलेली माणसं कमवली लय माणसं आपल्याकडे पहिलं पारायला हे नऊ मार्च ते सतरा मार्च ते होते याची आठ मार्चला मिरवणूक ठेवलेली ते होते भांडारा डोंगर तीनशे पंच्याहत्तर पताका तीनशे पंच्याहत्तर तुळशी तीनशे पंच्याहत्तर कळशी तीनशे पंच्याहत्तर पखवास तीनशे पंच्याहत्तर चोपदार तीनशे पंच्याहत्तर विनेकरी तीनशे पंच्याहत्तर कीर्तनकार आता काय सांगायचं मिरवणूक इतिहासात पहिली मिरवणूक अशी निघून राहिली सगळा मीडिया येणार या मिरवणुकीला आणि विजेच्या दिवशी शांती ब्रह्म मारुती महाराज कोरेकर यांच्या शुभ हस्ते भांडऱ्या डोंगरावर घोराड्या डोंगरावर भामचंद्र डोंगरावर देहूवर आणि वैकुंठ गमन स्थानावर शांती ब्रह्म मारुती बाबा यांच्या हस्ते हेलिकॉप्टर पुष्पवृष्टी केली एक जण हेलिकॉप्टर द्यायला माणसं ऐकत एवढं दे, सुंदर नियोजन आहे तर सगळ्यांनी पाहायला यायचंय एकट्याने पारायने जोडी द्यायचे वा बापे ज्याला माझ्या सुंदर पारायण आहे सगळ्याला विनंती आहे नऊ मार्च ते सतरा मार्च पहिलं पारायण देऊ लगेच दुसरं पारायण आहे शिद्ध गणपती तिथं की पाचशे गाव आहेत महाराज तिथं ते तेवीस मार्च ते तीस मार्च सिद्धटेक गणपती भीमा नदीच्या काठावर पारायण महाराज तिथं तर लयत माझ्या ते, ते झालं का तिसरं पारायण साईबाबांचं चरित्र ज्यांनी लिहिलं जगप्रसिद्ध साईबाबा जगात साईबाबा ज्यांनी आणलं ते संत कवी दास गणू महाराज आकोलणे त्या पारायणाची तारीख आहे सोळा एप्रिल तेवीस एप्रिल आणि शेवटचं पारायण जगद गुरु ओतूर ओतूरला आहेत महाराज जुन्नरला ही मंडळी त्याच भागातली त्याला जुन्नर आंबेगाव खेड शेवटचं पारायण अठरा मे ते पंचवीस मे हे चार पारण्या जो करेल त्याला चार मुक्तीचा तो अधिकारी होणार म्हणा सलो कथा समीपथार सलोपथा आणि म्हणजे म्हणून सगळ्यांना विनंती आहे एवढ्या चार पाराण्याला